नमस्कार, आपण पाहत आहात Aapal Malkapur News.
मध्य रेल्वे भुसावळ विभागाने दिव्यांगजन ओळखपत्राच्या रेल्वे सवलतीसाठी ऑनलाईन पोर्टलचे तेरा नोव्हेंबरपासून सुरू केले असून आता दिव्यांग जनतेसाठी भुसावळ मंडळाने दिव्यांगजनांसाठी रेल्वे सवलती I D कार्डसाठी एक नवीन ऑनलाईन पोर्टल सुरू केल्याची घोषणा करताना आनंद व्यक्त करीत सदरचे पोर्टल कार्यान्वित केले आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे अर्ज प्रक्रियेला अधिक सोपा बनवणे आणि रेल्वे सवलती योजनेंतर्गत दिव्यांगजनांना मिळणाऱ्या सुविधांचा लाभ अधिक सहजपणे प्राप्त करणे हा आहे. नवीन पोर्टल वापरकर्त्यास अनुकूल इंटरफेस प्रदान करेल, जे अर्जदारांना त्यांचे तपशील सबमिट करण्यास, आवश्यक कागदपत्रे अपलोड करण्यास आणि त्यांच्या I D card अर्जाच्या स्थितीचा ऑनलाईन चेक करता येईल. रिअल टाइम स्थिती मोडने प्रत्येक टप्प्यावर अर्जाच्या प्रगतीचा मागोवा घेता येणार आहे. संबंधित वेबसाईट पोर्टलवर जाऊन ते आपला वैद्यकीय रेकॉर्ड आणि इतर आवश्यक दस्तऐवज ऑनलाईन अपलोड करू शकतात. भुसावळ विभाग सर्व दिव्यांगजन नागरिकांना या नवीन सुविधेचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांच्या रेल्वे सवलतीच्या ओळखपत्रासाठी सहजतेने अर्ज करण्याचे आवाहन केले आहे.